विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या मैदानाला तारेचं कुंपण लावायचंय. हा जो प्रश्न आहे प्रत्येक परीक्षेत आलाय. आता हा जो प्रश्न आहे बघा, पिंपरी चिंचवड पोलीस भरतीला आलेला आहे. मैदान कसं आहे? चौरसाकृती आहे. मी जशी टेक्निक सांगतोय तशीच वापरायची आहे. तुम्हाला सगळ्यात पहिले मैदानाची बाजू पाहायची आहे. हे क्षेत्रफळ दिलं, याला म्हणायचं तू कामाचा नाही, 196 ला उडवायचं. मग 196 उडवून काय करायचं? 196 कोणाचा वर्ग आहे? 14चा. म्हणजे ही काय झाली रे? बाजू. बरोबर आहे. म्हणजे त्या मैदानाची बाजू किती आहे? 14. मग आता काय करायचं? चौरसाकृती, चौरस शब्द आहे, चौरस उडवून 4, कारण 4 बाजू असतात. किती पदरी? 2 पदरी, 2 उडवून 2. पटलं सगळ्याला? मग सगळ्या आकड्याचा गुणाकार करा. 4 गुणिले 14 गुणिले 2, 14 चौक 56, 56 गुणिले 2, येणार उत्तर किती रे? 112 मीटर. पर्याय क्रमांक कितवा? पहिला. हे उदाहरण मी मुद्दामून सोडवलंय. पुढच्या उदाहरणात तुम्हाला ना बाजू दिलेली डायरेक्ट, म्हणजे पुढच्या उदाहरणात तुम्हाला फक्त गुणाकार करायचा आहे आणि उत्तर काढायचंय. तर उत्तर कमेंट करायचंय आणि आपल्या चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.